दिली ज्ञानाची सावली, समाजाला दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योतिबा सावित्री माऊली. नमस्कार मित्रांनो, माझे नाव समृद्धी आहे. आज 3 जानेवारी आपणासमोर क्रांती ज्योतिबा सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करीत आहोत. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या, स्थळ सामाजिकी होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील होते. त्यांच्या पत्नीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले होते. लग्नानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईला लिहायला वाचायला शिकविले. सावित्रीबाई व महात्मा ज्योतिबा फुलेंनी 1 जानेवारी 1848 रोजी बुधवारी पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले या शिक्षणाला चालू केले, शिक्षणाला सुरुवात केली. सावित्रीबाईच्या अंगावर त्यांनी चिखल, दगड, शेण टाकले, तरी पण त्यांच्या पिशवीमध्ये ते एक साडी आणायच्या, बदलून मुलींसाठी घालायच्या. एवढे बोल जाता जाता एवढंच सांगते, जाता जाता एवढं सांगते. सावित्री तू सोसली दगड आणि धोंडे, सावित्री तू सोसली दगड आणि धोंडे, रवले शिक्षणाचे झेंडे, रवले शिक्षणाचे झेंडे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.